Hello everyone, welcome to Double Academy. पहा, या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ठाणे महानगरपालिकेमध्ये जी ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे सतराशे सत्तर पदांसाठी, मग त्याच्यामध्ये A N M, G N M असेल, लॅब टेक्निशियन असेल, फार्मासिस्ट असेल, उद्यान निरीक्षक असेल, तर या सगळ्या विविध पदांसाठी ऍडव्हर्टाइजमेंट जी आहे ती रिलीज झालेली आहे. तर मग याच्यामध्ये टेक्निकल आणि नॉन टेक्निकल जे दोन सेक्शन असतात त्याच्यामध्ये नॉन टेक्निकल सेक्शनमध्ये कोणते कोणते सब्जेक्ट तुम्हाला स्टडी करायचे आहेत आणि त्याच्यामध्ये डिटेल सिलेबस काय असणार आहे या रिगार्डिंग इन्फॉर्मेशन जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. ठीक आहे, त्याआधी बघा, अकॅडमीमध्ये ठाणे महानगरपालिका याच्यासाठी नवीन ऍडव्हर्ट नवीन जी काही बॅच आहे ती सुरू झालेली आहे. त्याच्यामध्ये A N M, G N M, staff nurse, M P W आणि फार्मासिस्ट म्हणजेच औषध निर्माता या सगळ्यासाठी बॅचेस जे आहेत त्या सुरू झालेल्या आहेत. त्यामध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहे त्याचे डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जातं, तुमचा सिलेबस कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स जे आहेत तुमच्या सिलेबसच्या अकॉर्डिंगली प्रोव्हाइड केले जात आहेत. या रिगार्डिंग तुम्हाला जर बॅच जॉईन करायची असेल तर आजच्या दिवस अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. तुम्ही ही बॅच जी आहे टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये बॅच जॉईन करू शकताय आणि त्याची व्हॅलिडिटी वन इयर एवढी असणार आहे. डेफिनेटली तुम्ही जर बॅच जॉईन केली तर तुमच्या सिलेक्शनला तुम्हाला हेल्प होणार आहे किंवा तुम्हाला गायडन्स जो आहे प्रॉपर गायडन्स प्रोव्हाइड केला जाणार आहे बॅच मार्फत. तर या रिगार्डिंग तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे किंवा तुमचे काही डाऊट आहेत तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय eight zero one zero four five double seven six zero या नंबरवर. तर आता आपण बघूयात की ठाणे महानगरपालिकेमध्ये ही जी काही विविध पदं आहेत त्या रिगार्डिंग नॉन टेक्निकल सेक्शन जो तुमचा असतो त्याच्यामध्ये कोणत्या कोणता सिलेबस आहे किंवा कोणते टॉपिक्स जे आहेत ते तुम्हाला स्टडी करायचे. तर तुम्हाला सर्वांना माहिती आहे की नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये सिक्स्टी फोर्टीचा क्रायटेरिया होता. ठाणे महानगरपालिकेने आणखी क्रायटेरिया डिक्लेअर नाही केलेला आहे, पण नॉन टेक्निकल सेक्शन पण इम्पॉर्टंट आहे स्कोरिंगसाठी. तर ठाणे महानगरपालिकेमध्ये पण तुम्हाला हे चार जे टॉपिक्स आहेत किंवा हे जे चार सब्जेक्ट आहेत ते प्रिपेअर करायचे आहेत. मग त्याच्यामध्ये मराठी आहे, इंग्लिश आहे, जी के आहे आणि मॅथ्स रिझनिंग आहे. तर मग मराठीमध्ये बघूयात तुम्हाला कोणते कोणते टॉपिक जे आहेत ते प्रिपेअर करावे लागतील. तर मराठीमध्ये मराठीचे व्याकरण आहे, म्हणजे तुमचा काळ असेल, नाम, सर्वनाम, विशेषण असेल, तर हे तुम्हाला प्रिपेअर करायचं आहे. त्याच्यावरती क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जातात. त्याच्यानंतर सर्वसामान्य शब्दसंग्रह याच्यावरती पण क्वेश्चन्स विचारले जातात. म्हणी, वाक्यप्रचार, म्हणींचा अर्थ जो आहे त्याच्यावरती पण क्वेश्चन आहे. बऱ्याच स्टुडंट्सना असा प्रश्न आहे की पॅसेज किंवा उतार्यावरती क्वेश्चन्स येतात, तर पॅसेज पण तुम्हाला प्रिपेअर करायचे आहेत. वाक्य पृथक्करण आणि त्याचे प्रकार याच्यावरती पण क्वेश्चन्स जे आहेत ते विचारले जात आहेत. त्याच्यामुळे मराठी या सेक्शनमध्ये प्रिपेअर करताना तुम्हाला हे सगळे टॉपिक्स जे आहेत ते कव्हर करावे लागणार आहेत स्टडी करताना. नेक्स्ट जे आहे ते आहे इंग्लिश. मग इंग्लिशमध्ये इंग्लिश ग्रामर जे आहे पूर्ण प्रिपेअर करायचे, वोकॅबलरी करायची आहे, जे काही तुमचे सिनॉनिम्स अँटॉनिम्स आहेत ते रीड करावे लागणार आहेत, इडियम्स फ्रेजेस असतील, पॅसेजवरती क्वेश्चन्स इंग्लिश या सेक्शनमध्ये पण विचारले जाणार आहेत. त्याच्यानंतर बघा, सेंटेन्स अरेंजमेंट आणि एरर कनेक्शन करेक्शन वरती जास्त प्रमाणात क्वेश्चन आजकाल विचारले जातात. त्याच्यामुळे spotting the error kind of questions पण तुम्ही प्रिपेअर करायचे आहे. अशा पद्धतीने इंग्लिश हा सेक्शन पण तुम्हाला प्रिपेअर करावा लागणार आहे.
त्यानंतर बघा, महत्वाचा सेक्शन आहे जनरल नॉलेज आणि त्याच्यामध्ये जीके मध्ये बरेच टॉपिक जे आहेत ते तुम्हाला प्रिपेअर करायला लागतील. आणि सध्याचा करंट ट्रेंड बघता एक्झाम मध्ये करंट अफेअर वरती विचारले जाणारे क्वेश्चन जास्त आहेत, म्हणजे चालू घडामोडीचं प्रिपरेशन तुम्हाला करायचंय. मॅक्झिमम तुम्हाला लास्ट वन इयरचं तरी कमीत कमी हे वाचावं लागणार आहे आणि शेवटच्या मागच्या सहा महिन्याचं पूर्ण करंट अफेअर जे आहे तुम्हाला रीड करावंच लागणार आहे. जर काही लोकांचं प्रिपरेशन नसेल आणि फार कमी कालावधी त्यांच्याकडे आहे असं त्यांना वाटत असेल तर कमीत कमी सहा महिने आणि जास्तीत जास्त एक वर्ष एवढं तुम्ही चालू घडामोडी वाचणं आवश्यक असणार आहे, कारण चालू घडामोडीवरती क्वेश्चन जास्त विचारतात. मग चालू घडामोडीमध्ये आयदर तुम्ही अकॅडमीचं बुक रेफर करू शकताय किंवा मार्केटमध्ये बरेचसे चालू घडामोडीचे बुक्स तुम्हाला अवेलेबल होतात, ते पण तुम्ही रीड करू शकणार आहात. मग चालू घडामोडी आहेत, त्याच्यानंतर महाराष्ट्राचा इतिहास आहे, महाराष्ट्राचा भूगोल आहे, राज्यघटना आहे, पर्यावरण असेल, वारसा स्थळे आहेत, पर्यटन, ऊर्जा संवर्धन, घनकचरा व्यवस्थापन. बघा, हे बायोमेडिकल वेस्ट मॅनेजमेंट नावाचा टॉपिक जो आहे न्यूली ऍड आहे, त्याच्यावरती बरेचसे क्वेश्चन्स विचारले जातात, त्याच्यामुळे घनकचरा व्यवस्थापन याच्यावरती पण हा टॉपिक पण प्रिपेअर करायचा आहे. तर जनरल नॉलेजच्या सेक्शनमध्ये आणि अद्ययावत तंत्रज्ञान हा पण टॉपिक याच्यामध्ये दिलेला आहे. तर हे सगळे टॉपिक्स जे आहेत मला वाटतं तुम्हाला हे प्रिपेअर करावे लागणार आहेत. आणि शेवट आहे तुमचा रिझनिंग. तर रिझनिंग मध्ये पहा, interpretation of data and graphs आहे, त्याच्यानंतर आहे directions, arithmetical reasoning, sentence statement and arguments, decision making, statement and conclusion, analogy आणि नंबर सिरीज. तर हे सगळे टॉपिक्स म्हणजे डेटा डेटा आणि ग्राफ्स वरचे पण क्वेश्चन्स विचारले जाणार आहेत. डायरेक्शन्स आणि अरिथमॅटिकल रिझनिंग याच्यावरती क्वेश्चन्स जे आहेत ते विचारण्याचं प्रमाण जास्त आहे. डिसिजन मेकिंग वरचे पण क्वेश्चन्स जे आहेत एक्झामला विचारले जातात. अशा पद्धतीने हा रिझनिंगचा सेक्शन जो आहे तुम्हाला एक्झामसाठी प्रिपेअर करायचा आहे. तर पहा, या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की जो नॉन टेक्निकल सेक्शन आहे ज्याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, जी के आणि रिझनिंग असे चार सेक्शन येत आहेत, त्याच्यामध्ये डिटेलमध्ये कोणते कोणते टॉपिक जे आहेत तुम्हाला प्रिपेअर करावे लागणार आहेत जर तुम्ही ठाणे महानगरपालिकेची एक्झाम टार्गेट करत असाल तर. आणि या रिगार्डिंग जर तुम्हाला काही आयडिया नाहीये कशा पद्धतीने प्रिपेअर करायचं किंवा गायडन्सची कमी वाटत आहे तर डेफिनेटली तुम्ही बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय. ठाणे महानगरपालिकेची जे काही विविध पद आहेत जसं की A N M, G N M आहे, फार्मासिस्ट आहे, एम पी डब्ल्यू आहे, या सर्वांसाठी नवीन बॅच जी आहे ती सुरू झालेली आहे आणि आजच्या दिवस अकॅडमीमध्ये ऑफर जी आहे ती सुरू आहे. तर तुम्ही टू थाउजंड फाईव्ह हंड्रेड रुपीजमध्ये यापैकी कोणतीही बॅच जी आहे ती जॉईन करू शकताय वन इयरच्या व्हॅलिडिटीसाठी. आणि जॉब प्रोफेशनल असाल, तुम्हाला जर लेक्चर ऑनलाईन अटेंड करणं शक्य नसेल तर तुम्ही ते रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये पण पाहू शकणार आहात. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये लेक्चर्स जे आहेत ते अवेलेबल केलेले आहेत. मग या रिगार्डिंग तुमचे काही डाऊट आहेत किंवा तुम्हाला बॅच जॉईन करायची आहे तर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकताय. पहा, eight zero one zero four five double seven six zero या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. अशाच पद्धतीचे इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात, त्यासाठी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.